बुद्ध पौर्णिमा निमित्त प्रज्ञा जाधव बौद्धाचारी यांचे प्रवचन. ठिकाण शिवडी, मुंबई. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने शिवडी क्रॉस रोड येथील सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या वतीने बुद्ध विहार येथे आयुष्यमान प्रज्ञा जाधव बौद्धाचारी यांचे प्रवचन होते. येथे भेट देऊन भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून त्यांना अभिवादन केले. यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. तथागत गौतम बुद्धांनी दिलेला शांती, समता आणि बंधुभावाचा संदेश यावेळी उपस्थितांना दिला. तत्प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष संजय कसबे खजिनदार, संतोष लोखंडे, भिकाजी जाधव, पुष्पा रणखांबे, वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, ग्राहक संरक्षण कक्षाचे वडाळा विधानसभा कक्ष प्रसारक श्री सतीश नाटेकर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगिता महिरे, श्री आनंद कदम, अश्विनी पगारे, श्री चंदू पगारे, वैशाली कदम, संगीता जाधव, श्री दीपक ओव्हाळ, सुनीता बनसोडे यांनी भरपूर परिश्रम घेतले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.